महाराष्ट्र राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल बघता सामान्य जनता ईव्हीएमवर विश्वास ठेवण्यास तयार नाही. निकाल संशयास्पद असून त्याबाबत राज्यात कुठेही आनंदाचे वातावरण दिसून येत नाही आणि देशामध्ये लोकशाही जिवंत राहावी यासाठी ईव्हीएम हद्दपार करा आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अशी मागणी अखिल भारतीय महानुभाव परिषद प्रणित नाशिक जिल्हा महानुभाव परिषद आणि अखिल भारतीय वारकरी पंथ यांच्या वतीने करण्यात आली असून या मागणीसाठी शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी नाशकात विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात आज मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत कृष्णराज बाबा मराठे आणि अखिल भारतीय वारकरी विकास मंडळाचे राज्य कमिटी सदस्य हरिभक्त पारायण जनार्दन बळीराम महाराज कांदे यांनी सांगितले की आपल्या भारत देशाचे संविधान वाचावे आणि महत्त्वाची बाब हा देश एकाधिकारशाहीकडे जाऊ नये. त्यासाठी आज आम्ही जरी अध्यात्माचे काम करीत असलो तरी पण आमचे भारत देशावर प्रेम आहे. या देशातील प्रत्येक नागरिक हा सुखी राहिला पाहिजे. सर्व जाती धर्माची माणसे एकोप्याने राहिली पाहिजे. कोणावरही अन्याय होता कामा नये. यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी व ईव्हीएमला हद्दपार करण्यासाठी तसेच मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी सर्व नाशिक जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. या प्रश्नाकडे संबंधित सर्व यंत्रणांचे लक्ष वेधण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता गोल्ड क्लब मैदान नाशिक येथे मोर्चासाठी सामील व्हावे. येथून हा मोर्चा शहरातील मध्यवर्ती भागातून जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. तसेच या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. आमचा मोर्चा हा शांततेच्या लोकशाहीच्या मार्गाने होणार आहे. ईव्हीएम हटवा आणि यापुढे निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी आम्ही शासनाला आणि निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत. तरी या देशातून ईव्हीएम हद्दपार करून यापुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेऊन मतदार राजाला न्याय मिळावा. ईव्हीएम लवकर हद्दपार झाले नाही तर रस्त्यावर उतरून जनआंदोलन छेडले जाईल व त्यामुळे काही कायदा सुव्यवस्था स्थिती बिघडल्यास त्यास सर्वस्वी संबंधित यंत्रणा जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असेही याप्रसंगी त्यांनी सांगितले. या मोर्चाचा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही, परंतु जनतेला न्याय मिळवण्यासाठी सर्व राजकीय पक्ष व संघटनांनी या मोर्चात सहभागी व्हावे असेही आवाहन त्यांनी सर्व नागरिकांना केले. यावेळी ते बोलत होते.
महानुभाव पंथाच्या वतीने आणि सर्व समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारच्या अनुभव येतात आणि बऱ्याचशा सद्भक्तांचं किंवा सर्व जनतेचं म्हणणं झालं की जे काही मतदान झालेलं आहे त्या मतदानामध्ये काहीतरी गोंधळ असायला झालेला असावा, म्हणून एक बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं आणि तुम्ही लोकांनी पुढाकार घ्यावा बुवा, म्हणून आम्ही एक दोन्ही पंथाच्या लोकांनी संगनमत करून एक धार्मिकता तर आहे, परंतु आपण समाजासाठी काही करू शकतो आणि करत असतो. समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारचे मतमतांतर पाहायला मिळतात आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण एक आंदोलन मोर्चा रूपाने करावं आणि तो मोर्चा शांतता रूपाने पोहोचावा आणि आयोगाला आव्हान करावं किंवा जे काही पुढे मतदान होईल, जनतेची जी शंका आहे ते बॅलेट पेपरवरती व्हावं अशी आमची सर्वानुमते जी जी आमची अनुयायी मंडळी आहे किंवा सांप्रदायिक मंडळी आहे ह्या सर्वांच्या वतीनं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि हा मोर्चा जास्तीत जास्त संख्येनं कसा पद्धतीत होईल आणि शांततेत होईल असं आम्ही सर्व भक्तमंडळींना, सर्व जनतेला आव्हान केलेलं आहे.
विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकाकडे पाहता सामान्य लोकांचं म्हणणं असं आहे, EVM मशीनमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि हा निकाल EVM मशीनमुळे असा लागलेला आहे. तेव्हा इथून पुढे जे मतदान होईल ते बॅलेट पेपरवर व्हावं, हा सर्वसामान्य लोकांचा मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे आणि त्यांचा आम्हाला प्रश्न आहे. समाजामध्ये फिरताना बऱ्याचशा लोकांनी सांगितलं का अशा प्रकारचा EVMमध्ये गोंधळ जर असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला काय हरकत आहे. आणि म्हणून हा जो मोर्चा आहे कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्या राजकीय स्टंट नाही, तमाम जनता सर्व नागरिकांच्या मनामध्ये एक शंका निर्माण आहे, हो द्या बाबा बॅलेट पेपरवर काय फरक पडणार आहे, जनता ज्यांना मतदान करणार आहे त्यांना तर करणारच आहे. EVMमध्ये केलं काय आणि बॅलेट पेपरवर केलं काय, तर लोकांची अशी इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही समाजात फिरताना एखादं सत्य काम करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावं आणि यामध्ये तुम्ही असावं अशी लोकांची इच्छा होती. आणि म्हणून सर्व मानभाव पंथ आणि वारकरी संप्रदाय, सर्व कीर्तनकार, गायक, वादक, महाराज मंडळी आणि मानभाव पंथातले सर्व अनुयायी आम्ही सर्वांनी असं ठरवलं का आपण जनतेला आवाहन करू आणि निवडणूक आयोगाला प्रामाणिकपणाने विनंती करू का इथून पुढं जे इलेक्शन होईल ते बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. आणि याकरता सर्व वारकरी, गायक, वादक, या त्याचप्रमाणे महानुभाव पंथाचे लोक आणि इतर सर्वसामान्य नागरिक उद्या दिनांक 13/12/2024 सकाळी 10 वाजता गोल्फ क्लब या ठिकाणाहून अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये हे निवेदन देण्यासाठी येणार आहेत. मी Nashik जिल्ह्यातील सर्व वारकरी, महानुभाव पंथ आणि इतर ज्यांनाही शंका वाटत असेल त्या सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशीच मी सर्वांना आजच्या दिनी विनंती करीत आहे. रामकृष्ण.
याप्रसंगी Nashik जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत कृष्णराज बाबा मराठे, अखिल भारतीय वारकरी विकास मंडळाचे राज्य कमिटी सदस्य हरिभक्त पारायण जनार्दन बळीराम महाराज कांदे, महंत वाल्हेराज बाबा पातुरकर, महंत साईराज बाबा लोणारकर, बंडोपंत दातीर, संदीप ढवळे आदी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.